सर, गेल्या दोन दिवसापासून कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि सुने malegaon यात्रा या ठिकाणी पाणी पुरवठा करणारे जो तलाव आहे तो देखील फुटून गेलेला आहे. आपण प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना काय सूचना दिलेल्या आहेत?
विषय असा आहे की पाऊस एवढा मोठा झाला की गेल्या चाळीस वर्षामध्ये एवढा पाऊस झाला नाही, एवढी प्रचंड ढगफुटी निर्माण झाली आणि malegaon मंडळामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी मिलीमीटर पाऊस म्हणजे वर्षभरात होणारा पाऊस सहा तासात झाला. त्यामुळे ही आपत्ती निर्माण झालेली आहे. सुदैव एवढंच म्हणावं लागेल की मनुष्यहानी झाली नाही, पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची शेती खरडून गेलेली आहे, काही ठिकाणी जनावरं होऊन गेलेले आहेत. आणि आता जो माळेगावचा तलाव आहे आपण बघितला क्रमांक तीनचा फुलमाळ तांड्याचा, याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय करणाऱ्या संस्थेचं नुकसान झालं. तलाव गेल्यामुळं तलावाच्या खाली ज्यांची जमीन होती, ज्यांची घरं होती ती अतिशय उद्ध्वस्त झालेली आहे. आणि तलाव अतिशय मधोमध म्हणजे सेंटरमधून फुटला ही माझ्या बघण्यामध्ये फार कमी घटना आहे. यापूर्वी लोहगावला एक तलाव फुटला होता, परंतु तो याच्यापेक्षा लहान होता. याच्यामध्ये काही डिपार्टमेंटच्या चुकी असतील, परंतु पावसाची ही तीव्रता जी एवढी होती की त्या याच्यामुळं पावसाच्या पुढे कोणाचं काही चाललं नाही. सर्व कुटुंब उद्ध्वस्त होऊन गेलेले आहेत आणि पूर्ण मतदारसंघात आणि पूर्ण जिल्ह्यात हीच अवस्था निर्माण झालेली आहे. आपण बघत की पाऊस ज्या दिवशी सुरू झाला त्या दिवशीपासून मी पावसात पण आहे, सगळीकडे जातोय. प्रत्येकाला वाटते की आपला लोकप्रतिनिधी आला पाहिजे, परंतु भाताची परीक्षा शितावून आहे. एका ठिकाणी बघितलं तरी शंभर टक्के पाऊस तिथं झालेला आहे. पंचनामे शंभर टक्के सगळ्यांचे होतील, सगळ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न राहील. कालच पालकमंत्री येऊन गेले, माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी आणि कृषी मंत्री आणि महसूल मंत्री सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे विशेष पॅके पॅकेज मागून शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका निश्चितप्रमाणे राहणार.
सर, आपण या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहात आणि शासन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांचं आणि ज्यांच्या घरामध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे यांना कशा प्रकारची मदत या ठिकाणी मिळेल?
शासन शासनाचा जो निकष आहे तो निकष बाजूला ठेवून विशेष पॅकेज दिलं तरच शेतकऱ्याला थोडीफार मदत होईल. निकषाप्रमाणे शेतकऱ्याला मदत. आता लोकांच्या शेतामध्ये माळावरती दगड येऊन पडले, त्याला दगड काढायचं असेल तर निकषाचे पैसे काही कामाचे नाही.
त्यांना विशेष पॅकेज द्यावं लागेल आणि विशेष पॅकेजची मागणी मी केलेली आहे आणि सातत्यानं करतो आहे.
साहेब, आपण ज्या ठिकाणी उभा टाकलेला आहे हा फुलमळ्याचा जो तलाव आहे याच्यावर पन्नास टक्के माळेगावची यात्रा अवलंबून होती आणि आता डिसेंबर डिसेंबरमध्येच
मला माहिती आहे की आता ही गोष्ट खरी आहे. परत आणखी पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये देखील हवामान खात्याने अशा पद्धतीचा अंदाज वर्तवलेला आहे. ज्या पद्धतीनं परवा ढगफुटी झाली तशी ढगफुटी होण्याची शक्यता देखील वर्तवलेली आहे. त्याच्यामुळं परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना आहे की अशा पद्धतीचं संकट टळ टळलं पाहिजे. आणि ही जे फुलमाळ तांड्याचा जो आपला तलाव आहे फुलमाळा, तर याचा भर भरण्याचं काम करता येईल.
हम्म.
माळेगावच्या यात्रेच्या पूर्वी याच्यामध्ये लिंबोटीवरनं पाणी आणून सोडता येईल का, तो पण आपल्याला प्रयोग करावा लागेल. कारण या तलावावरनं गोरगरिबांना रा आंघोळीसाठी, सगळ्यासाठी, जनावरांना पिण्यासाठी आपण इथूनच पाणी वापरतो याची मला जाणीव आहे आणि तो प्रयत्न माझा
हो सर.
आणि या दुरुस्तीसाठी सर अधिकाऱ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे.
निश्चितप्रमाणे राहणार. आता मी सूचना दिलेल्या आहेत, ताबडतोब त्याचा सर्वे करतील. पाठीमागच्या साईडमध्ये सुद्धा खोलीकरण आणि रुंदीकरणाचा सर्वे करतील आणि शासन स्तरावर पाठपुरावा करून हे अंदाजपत्रक लवकर कसं मंजूर होईल तो माझा प्रयत्न राहणार.
सर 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 माळेगावमध्ये आणखी दोन तलाव आहेत आणि ते सुद्धा तुडुंब भरलेले आहेत.
आता अधिकाऱ्यांना तशा सूचना तालुक्यातल्या सगळ्या दिलेल्या आहेत. मला आता येताना पांगरा तांड्याच्या तलावाच्या,
पांगरा तलाव, पांगरदरी तलाव.
अरे एक मिनिट थांबा ना, पांगरा तांड्याच्या तलावाच्या संदर्भामध्ये सुद्धा कल्पना लोकांनी दिली.
हो हो
मी तहसीलदार कंधारला फोन करून पांगऱ्याला पण team पाठवलेली आहे. तसंच सगळेच तलाव आता या निमित्तानं चेक करावं लागतील, तपासावं लागतील आणि अधिकारी तशा पद्धतीची कारवाई करतायत.
धन्यवाद.